यंदाच्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष बारामती मतदारसंघात केंद्रित होणार असल्याचं आता जवळपास स्पष्ट झालंय. सुप्रिया सुळे यांनी याआधीच इथे विद्यमान खासदार म्हणून शड्डू ठोकलाय, तर त्यांच्या विरोधात त्यांच्या वहिनी सुनेत्रा पवार उभ्या राहणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी त्याला दुजोरा दिलाय. सुप्रिया सुळे 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 वेळा बारामतीच्या खासदार आहेत. जर बारामतीत आगामी निवडणूक सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी झाली तर इथली जनता बऱ्याच मोठ्या कालावधीनंतर चुरशीच्या आणि रंगतदार निवडणुकीचा अनुभव घेईल यात शंका नाही. दरम्यान आता सुप्रिया सुळे यांना पराभूत करण्यासाठी राष्ट्रवादी दादा गट ॲक्टिव्ह झालाय. त्यातच राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी केलेलं वक्तव्य चर्चेचा विषय ठरतंय. खरं तर लोकसभा 2014 आणि 2019 लाच लोकमनातून पराभूत झालेल्या ताईंचा लोकमनातून मोठ्या फरकानं 2024ला पराभव होईल. घड्याळ तेच, वेळ नवी, लोकमताला चेहरा हवा असं रुपाली पाटील ठोंबरे यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे तुम्हालाच का सारखं निवडून द्यायचं, यंदा सुनेत्रा वहिनी विक्रमी मतांनी निवडून येणार असं रुपाली चाकणकर यांनी म्हटलंय.
मी स्वतः त्यांची महिला अध्यक्ष म्हणून तिथं काम केलेलं आहे. एकाच जागेवर सातत्याने तुम्हाला संधी का मिळावी? प्रत्येकाला वाटतं की त्या जागेवरती आपलं कर्तृत्व सिद्ध करत असताना आदरणीय वहिनींनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं काम काठेवाडी बारामतीमधून केलेलं आहे. बारामतीच्या जनतेने ते मान्य केले. त्याच्यामुळे 15 वर्षानंतर ती जागा बदलून नागरिक एक नव्या नेतृत्वाला संधी देऊ शकतात. सुनेत्रा वहिनी हा सर्वाधिक जेवढ्या लोकसभा मतदारमध्ये आमचे उमेदवार राहतील त्या सगळ्या उमेदवारांमध्ये सुनेत्रा वहिनी पवार ह्या सर्वाधिक मतांनी निवडून येतील विकासाच्या जोरावर.
Bureau report, Maharashtra news 24.